नमस्कार, SK marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्यापासून गॅस सिलेंडर मिळणार फक्त एवढ्यात, पहा नवीन दर आणि पात्रता. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, जर तुम्ही हॉटेल, रेस्टॉरंट, केटरिंग आणि ढाबा चालवत असाल तर तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे. 1 ऑगस्ट 2025 पासून व्यावसायिक वापरासाठी लागणारा 19 किलो LPG gas सिलेंडरच्या दरात तब्बल 33 रुपयांची घट झाली आहे. तेल कंपन्यांनी ही माहिती जाहीर केली असून यामुळे व्यवसाय करणाऱ्यांना आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. बघा तर मंडळी, कमर्शियल गॅस सिलेंडरचे नवीन दर काय या संदर्भात आपण सविस्तर बघूया. दिल्लीसारख्या मोठ्या शहरांमध्ये आता कमर्शियल सिलेंडरचा दर 1631.50 रुपये इतका झाला आहे. मुंबई, कोलकाता आणि चेन्नईमध्येही याच प्रमाणात नवीन दर लागू करण्यात आले आहेत. ही दरकपात हॉटेल, रेस्टॉरंट आणि केटरिंग सेवा चालवणाऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे, कारण त्यांच्या ऑपरेशनचा खर्च यामुळे थोडाफार का होईना कमी होईल. बघा तर मंडळी, घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत काही बदल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जर तुम्ही असा विचार करत असाल की घरगुती वापराच्या 14.2 किलो LPG सिलेंडरचाही दर कमी झाला असेल तर तसे नाही. घरगुती सिलेंडरच्या दरात कोणताही बदल करण्यात आलेला नाही. ही दर कपात फक्त व्यावसायिक वापरासाठी असलेल्या सिलेंडरवर लागू आहे. त्यामुळे घरगुती ग्राहकांना अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे. बघा तर मंडळी, दर ठरवण्यामागचं लॉजिक काय या संदर्भात आपण सविस्तर बघूया. तेल कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या तारखेला आंतरराष्ट्रीय बाजारातील कच्चा तेलाचा भाव, चलन विनिमय दर आणि देशांतर्गत मागणी याचा आढावा घेऊन दर निश्चित करतात. यावेळी त्याच मासिक आढाव्यात 19 किलोच्या कमर्शियल सिलेंडरचे दर कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. व्यावसायिक आणि घरगुती सिलेंडरमधला फरक या संदर्भात आपण सविस्तर बघूया. घरगुती LPG cylinder 14.2 kilo हे मुख्यतः घरी स्वयंपाक करण्यासाठी वापरले जाते आणि सरकारकडून सबसिडी दिले जाते. बघा तर आता कमर्शियल LPG cylinder 19 kilo हे हॉटेल, केटरिंग, कॅफे, ढाबे आणि इतर व्यावसायिक ठिकाणी वापरले जाते. या सिलेंडरवर कोणतेही अनुदान मिळत नाही.
बघा तर मंडळी, पुढील दर बदल कधी होणार या संदर्भात आपण सविस्तर बघूया. दर महिन्याच्या पहिल्या तारखेला दराचा आढावा घेतला जात असल्याने पुढील दर बदल 1 सप्टेंबर 2025 रोजी अपेक्षित आहे. घरगुती ग्राहकांनी पुढील महिना येईपर्यंत प्रतीक्षा करावी लागेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.